मी इथे गरमागरम कांदा भजी इथे बनवलेली आहे आणि ही कांदा भजी बघा अशी खुसखुशीत आणि खूप छान अशी टेस्टी कांदा भजी इथे तयार झालेली आहे. तर ही कशा प्रकारे मी बनवलेली आहे तो व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करत आहे. तर बघा इथे बघा मी इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहे आणि तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, सांबार आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कमी साहित्यात कांदा भजी इथे तयार करणार आहे. तर इथे मी मिरची चिरून घेत आहे छान बारीक आणि इथे बघा हा जो कांदा आहे तो पण छान इथून चिरून घेत आहे आणि जो सांबार आहे तो पण बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे बघा ही जी ही जी कांदा भजी आहे तर ही कांदे जे आहे ते खूप पातळ छान बा म्हणजे लांब पातळ छान चिरून घ्यायचे आहे. तर मी इथे दोन भाग करून घेतलेला आहे कांद्याचा आणि इथे इथे छान बारीक असे लांब चिरून घेणार आहे. आणि चिरल्यानंतर आपल्याला छान ते वेगवेगळे करून त्याची पूर्ण लेयर काढून टाकायची आहे, जेणेकरून आपण कांदा भजी जेव्हा करतो तेव्हा तो कांदा हा तो पटकन शिजायला हवा आणि इथे प्रत्येक म्हणजे मिरची भजीमध्ये कांदा असायला हवा. तर बघा इथे कांदा छान बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे छान मश करून घ्यायचा आहे आणि वेगवेगळे त्याचे लेअर काढून घ्यायचे आहे. दुसरा पण कांदा त्याचप्रमाणे चिरून घ्यायचा आहे. आता हा कांदा चिरून झाल्यानंतर मी इथे इथे बघा एक कटोरं घेतलेला आहे आणि या कटोऱ्यामध्ये तो कांदा बघा छान बारीक म्हणजे पूर्ण लेअर याचे काढून घेतलेले आहे, त्याचा मोकळा असाच कांदा करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची पण सुद्धा टाकून घ्यायची आहे आणि जो कढीपत्ता आहे कढीपत्ता मी बंदाच टाकलेला आहे आणि इथे थोडा सांबार पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे सर्व टाकून घेतल्यानंतर मी यामध्ये थोडं जिरं टाकत आहे, थोडं इथे धने पावडर घातलेला आहे आणि इथे थोडी किंचितशी हळद टाकायची आहे. आता इथे मी मिरची वापरलेली असल्यामुळे मी इथे थोडी हळद टाकलेली आहे. जर आपण तिखट जर वापरत असेल तर आपण हळद हळद नाही टाकायची, कारण की जर तिखट आणि हळद टाकलं की भजे लाल होतात. आता इथे बघा मीठ पण टाकलं आहे आणि थोडी तीळ एक चम्मच घातलेली आहे. तर हे सर्व घातल्यानंतर मी इथे त्या छान हे चम्मचनं मिक्स करून घेणार आहे. आता हे जे मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथे एक वाटी बेसन घालायचं आहे. आता इथे मी एक वाटी घेतलेलं आहे, पण इथे मला जेवढं लागेल तेवढंच मी या भज्यामध्ये घालणार आहे. तरी आधी मी एवढं बेसन घालून घेणार आहे आणि थोडं हे पाण्याने आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं इथे पाणी घातलेलं आहे आणि छान हट्टसं असं भिजवून घ्यायचं आहे, कारण की आता यात जे कांदा आहे त्याला थोडं पाणी सुटणार असल्यामुळे इथे मी थोडं पाणी कमीच घातलेलं आहे. तर इथे बघा आता इथे हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते दोन ते तीन तीन मिनटं किंवा पाच मिनटं आपल्याला हे छान मुरू द्यायचं आहे, म्हणजे एकजीव होऊ द्यायचं आहे. आता इथे बघा छान हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे जो कांदा आहे तो छान भज त्या बेसनमध्ये मिक्स झालेला आहे. आता यानंतर मी बघा यामध्ये थोडं मी ते गरम करायला तेल ठेवलेलं आहे. तर इथे मी थोडं इथे दोन चम्मच तेल घालून यामध्ये घेणार आहे. तर गरम तेल आपल्याला घालायचं आहे जेणेकरून भजे छान म्हणजे क्रिस्पी होतील आणि इथे छान फुगणार पण आहे. तर इथे बघा इथे हे तेल टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आता मी इथे तेल तेल ऑलरेडी गरम झालेलंच आहे. कढईमध्ये मी इथे कमी पावरावर तेल ठेवलेलं आहे. तर आता इथे मी ते भजे तळून घेणार आहे. तर बघा इथे तेल छान गरम झालेलं आहे आणि एकदम खूप कडक तेल करायचं नाही आहे, कारण की भजेला आपण थोडे कमी पारावरच हे तळून घ्यायचे आहे.
तर बघा छान गरम झालेलं आहे.
तर इथे मी छोटे छोटे इथे कांद्याची भजी ही त्या तेलामध्ये टाकत आहे आणि हे छोटे छोटे आपल्याला टाकायचे आहे, जेणेकरून जो कांदा आहे तो प्रत्येक भज्याला लागायला हवा आणि भजे हे कांदा जे छान असे दिसायला हवं, एकदम बेसन बेसन असं लागायला नको, यासाठी मी इथे कांदा जास्त वापरलेला आहे.
मिक्स करून घेतलेला आहे. तर हे एका साईडने मिक्स करून
आता बघा हे जे भजे आहे छान कमी पावरावरच आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर मी इथे बघा एक साईडने छान तळून घेतलेले आहे. पुन्हा ते आता हा जो तांदळाचा झारा घेतलेला आहे त्याने छान भजे मिक्स होतात.
मी शेवटी इथे हळद टाकून आपण तो थोडासा कलर येतो.
बघा आता इथे तेलामध्ये छान शिजतात.
ते टाकून घेतलं भजे वेगवेगळे छान दिसतात.
आता इथे कलर येईपर्यंत थोडा इथे आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत, लालसर कलर येईपर्यंत थोडा ते भजे करून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे. आता इथे बघा इथे हे जे भजे आहे गरमागरम, मी इथे आता सर्व सर्व स्वयंपाक माझा बनून झालेला आहे आणि मी शेवटी हे दहा मिनटात ते पाच ते दहा मिनटात ते भजे तयार करून घेत आहे, कारण की गरम गरम मुलांना खूप आवडतात. आणि जेवणाच्या आधी मी इथे पाच मिनटाच्या आधी हे भजे तळून घेत आहे, जेणेकरून गरमागरम छान खायला मिळायला हवं. तर आता मला नैवेद्य दाखवायचा होता, नैवेद्य दाखवायचा असल्यामुळे एक मी थोडे भजे काढून घेतलेले आहे आणि बाकीचे भजे आता मुलींना गरमागरम खायला देत आहे.
थांब, तू खाऊ नको. मध्ये एक धना काढू दे, पॉटमध्ये भरू दे.
तर इथे बघा इथे पुन्हा पण मी इथे भजे घातलेले आहे आणि छान हे पण भजे अशा प्रकारे होऊ द्यायचे आहे. तर बघा हा हे जे भजे आहे छोटे छोटे आपल्याला हातानेच टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून ते वेगवेगळे छान दिसायला हवे आणि एक सगळे भजे हे वेगवेगळे व्हायला हवे.
जेवायच्या आधी त्यांना व्हिडिओ शेअर करत हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा इथे शेअर मोठा मोठा ते काढून
बघा इथे छान प्रकारे इथे कलर आलेला आहे आणि इथे थोडे हे कलर आल्यानंतर याला थोडं कमीच पॉवरमध्ये करू द्याय होऊ द्यायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे.
ते जास्त
तर हे पण भजे झालेले आहे. आता हे पण मी ताटामध्ये काढून घेत आहे. तर आज सोमवार काल सोमवार असल्यामुळे मी इथे हे भजे बनवलेले होते आणि इथे आज हे रेसिपी आज मी इथे आपल्यासोबत शेअर केली करत आहे.
तर बघा आता इथे माझ्या रेसिपी आणि त्याच्यामध्ये गरम गरम भजी हे मी काढून घेतलेले आहे आणि आपण तुम्हाला करून देत आहे.
तर इथे बघा, इथे पुन्हा आपण भजे मी घातलेले आहे. आता मी दोन ते तीन वेळा भजे हे टाक टाकून तळून घेतलेले आहे.
तर इथे बघा आता छान प्रकारे ते
असे गरमागरम भजे जर आपण जेवणाच्या आधी पाच ते दहा मिनिटाच्या आधी बनवले तर छान गरमागरम असे भजे छान तयार होणार होते.
तर इथे मी गरमागरम भजी
आणि इथे बघा मुलांना पण खायला खूप आवडते गरमागरम भजे.
अशा प्रकारे तर बघा इथे सर्व
तर असा हा भज्याचा व्हिडिओ आपल्याला कांदा भजीचा कसा वाटला तर कॉमेंट करून मला नक्की सांगाल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. मी माझ्या चॅनलवर रेसिपीचे आणि स्टिचिंगचे व्हिडिओ शेअर करणार आहे, तर हे चॅनल तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा छान प्रकारे इथे गरमागरम भजी तीन ते चार याच्यामध्ये मी तयार करून घेतलेली आहे. आता बघा ही जी भजी मी एका बाउलमध्ये काढलेली आहे. बघा मस्त अशी ही क्रिप्सी आणि छान चविष्ट अशी ही भजी तयार झालेली आहे.
तर बघा माझ्या तेल छान अशी.
तुम्ही पण नक्की करून बघाल. धन्यवाद. तर बघा मैत्रिणी.